आज पिंपळगाव बसवंत कांदा मार्केटला पाटील आलेले कांदा घेऊन, बघू शकता. नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 30 डिसेंबर आपण आलेलो आहे पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केटला. मित्रांनो, आजची आवक बघू शकता, जवळजवळ 7 ते 7.5 लाईन या ट्रॅक्टरच्या लागलेल्या आहे आणि 4 ते 5 लाईन या पिकअपच्या लागलेल्या आहे. पुढे बघूया आजचे काय बाजार भाव आहे. मित्रांनो, चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला भाऊ बघू. लिलाव चालू झालेला आहे मित्रांनो. पहिलीच गाडी लाल कांदा आहे. काय भाव जायले हो काका? 1380. कुठला आहे कांदा? शेलूपुरीचा कांदा आहे, 1380 गेलेला आहे. गोल्टी आहे लाल कांद्याची. काय भाव जायले हो?
1200.
1200. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. चोपडा माल आहे, ड्राय माल आहे एकदम. काय भाव गेला हो काका? 2411. कुठला आहे माल? मत्तेवाडी. बियाणं कोणतं होतं याचं?
घरगुती.
घरगुती. बरं, हां हां, 2411 गेलेले आहे.
काही बाहेर आणखी नाही.
बघू शकता माल, माल चांगला जायले. 2250, 2252 का? बरं, कुठला आहे माल? नारायणगाव. 2252 जायले. लाल कांदा आहे. काय भाव जायले भाऊ? 2357. कुठला आहे माल? नंदुरबार. काय भाव जायले? 2100. कुठला आहे माल? कानमंडळी. 2100 जायले. काय भाव गेलो दादा? 1932. बरं, कुठला आहे माल? रायपूर. 1932 गेलेला आहे. काय भाव गेली गोल्टी? 1500. 1500 जायले गोल्टी, बघू शकता. लाल कांदा आहे. काय भाव जायले हो? 2230. कुठला आहे माल? वडाळी भोई. बरं, 2230 जायले. बियाणं कोणतं होतं? येलोरा. 2230. काय भाव जायले वा? का? 2465. कुठला आहे माल? उर्दू. बरं, 2465 गेलेला आहे. पावती बघू शकता. 2465 rupees per quintal. लाल कांदा आहे. काय भाव गेला भाऊ? काय भाव गेला? 2400. 2400 गेले. कुठला आहे माल? उर्दूळचा. बियाणं येलोरा का? बरं, 2460 गेलेलं आहे. <laughs> लाल कांदा आहे. काय भाव जायले हो? 2300. 2300 गेले. कुठला आहे मला? उर्दूळचाच. उर्दूळ. 2300 जायले. लाल कांदा आहे, साईज मोठी आहे, बघू शकता माल. काय भाव गेलो?
2536.
2536 गेलेला आहे. 2536. बियाणं कोणतं होतं काका?
घरगुती.
घरगुती. बरं, काय भाव गेलो? का काय भाव गेलो? 2301. बरं, कुठला आहे माल? लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो? 24. कुठले? उर्दू. बियाणं बरं, 2400 जायले. हॅलो, 2500. कुठला आहे माल? उर्दूळ का? बरं, 2500 जायले. पावती बघू शकता. बियाणं कोणतं होतं? चायना. बरं, 2500 गेलेलं आहे. काय भाव जायले भाऊ गोल्टी? 1900. 1900 जायले गोल्टी. काय भाव जायले हो? 2411. कुठला आहे माल? गणोर का? पावती बघू शकता, 2411. बियाणं कोणतं होतं? चायना का? बरं, जायले 2360 गेलेला आहे. कुठला आहे माल? गणोर. बरं, 2360 गेलेला आहे. काय भाव जायले हो? का 2300. 2300 गेलेला आहे माल. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, चांगला माल आहे. काय भाव जायले हो? 2591. कुठला आहे माल? अंकुटे. बरं, 2591. बियाणं कोणतं होतं? बिया घरगुती. पावती बघू. 2591 गेलेले. 2591 rupees per quintal. जमीन कशी आहे तुमच्याकडं? मुरमाट. कोणतं बियाणं होतं हे बियाणं?
बियाणं घरगुती आपलं.
चायनाचं का? बरं, चायनाचं बियाणं आहे, घरगुती तयार केलेलं आहे. 2591 गेलेला आहे माल. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, चांगला माल आहे. काय भाव गेला काका?
2690.
2690. कुठला आहे माल हा? बाडगाव. बरं, बियाणं कोणतं होतं याचं? येलोरा का? 2690 गेलेलं आहे. जमीन कशी आहे तुमच्याकडं? काळी बोर आहे का? हे बियाणं कोणतं बोलले? येलोरा. येलोराचं बियाणं आहे. काळ्या बोर जमिनीत. किती दिवसात आलाय हार्वेस्टला?
हा, 3 महिने.
3 महिने, 90 दिवस. बरं, ठीक. आज पिंपळगाव बसवंत कांदा मार्केटला पाटील आलेले कांदा घेऊन, बघू शकता. काय भाव गेला पाटील?
2175.
2175. 2175 गेला पाटलांचा कांदा. परत काय गोल्टी का?
हा, गोल्टी.
साखे.
कॅरेट गोल्टी होती ती 1000 रुपये.
1000 रुपये ना. बरं, तुम्ही इंस्टाला बघितलंच असेल यांना, bablu Patil official, bablu Patil official म्हणून चॅनल यांचं. इंस्टाला, यूट्यूबला फॉलो करा, त्यांना पण सबस्क्राईब करा. अतिशय कॉमेडी व्हिडिओ असतात त्यांचे. <laughs> ठीक आहे. जायले हो?
2290.
2290 जायले हा कांदा. काय भाव गेला हा?
नवस गेला पाहिजे.
का हो? हा काय भाव गेला?
निलाव नाही केला.
निलावच नाही केला भाऊ आमच्यावाला, निलावच नाही केला ते.
का बरं? का पण?
काय माहिती त्यांना काय झालं, त्यांना शंका आली, काय झालं, निलावच नाही केला आमच्यावाला.
त्यांना शंका आली.
आमची गाडी सोडून दिली
तुम्हाला जिडं
लिलाव
त्यांनी.
वाटत तिथं उतरा म्हणल्यावर त्यांनी निलाव केला नाही.
लिलाव हा का?
त्यांना म्हणलं तुम्हाला वाटलं पुढं उतरा तर पुढं उतरा. ते म्हणे नाही नाही, इडं उकर. म्हणलं उतरीच तिडं.
उकरीत होतो आम्ही, पण मग
मग नाही म्हणे निलाव करायचा नाही. त्यात कोणी आहे कर्मचारी त्यांचं मार्केट कमिटी नाही म्हटले. मग निलाव सोडून द्या म्हणे.
त्याला राग आला. फक्त त्यांना म्हटलं तुम्हाला जर जिथं उकरायचं तिथं उकरा.
2200. कुठला आहे माल? वाघापूर. बरं बरं, 2200 गेलेला आहे. बियाणं कोणतं होतं याचं बियाणं?
बळीराजा.
बळीराजा. बळीराजा बियाणं आहे. 2200 गेलेलं आहे. हॅलो, 2451. बरं, 2451 जायले. काय भाव जायले दादा? 2280. 2280 गेलेला आहे आम्हाला. लाल कांदा आहे. काय भाव गेला दादा? 2170. कुठला आहे माल? भुत्याने. 2170 गेलेला आहे. बघू पुढं. काय भाव गेला हा? 2200. कुठला आहे माल? साखरी. 2200 जायले. क्वालिटी बघू शकता, लाल कांदा आहे, साईज एक सारखी आहे. काय भाव जायले वा? 2651. कुठला आहे माल? विसापूर. बियाणं कोणतं होतं? घरगुती. 2651 गेलेलं आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला दादा?
2400 रुपये.
2400. कुठला आहे माल?
विसापूर.
विसापूर. 2400 गेलेले. बियाणं घरगुती का?
घरगुती होते.
2400 रुपये गेलेले. गेलं 2200. 2201. बर, कुठला आहे माल? शिंदवाळ. लाल कांद्याची काय भाव गेले दादा गोल्टी? 1500. कुठली गोल्टी? शिंदवाळ. 1500 गेलेली आहे. काय भाव गेला दादा कांदा? 2501. कुठला आहे माल? विसापूर का? बियाणं कोणतं होतं याचं?
चायना.
चायना. 2501 गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता, एक सारखा माल आहे, कलर पण चांगला आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, चांगला माल आहे. काय भाव गेला दादा?
2351.
2351. कुठला आहे माल?
शेलूपुरी.
शेलूपुरी. 2351 गेलेला आहे. दादांचं युट्यूब चॅनल आहे. कोणता चॅनल आहे आपला?
युट्यूब चॅनल कीर्तन स्पेशल, सर्वांनी सबस्क्राईब करा.
बरं, कीर्तन स्पेशलिस्ट आहे, कीर्तनचे व्हिडिओ टाकत असता, चांगलं काम करताय. 2300 किती म्हटले?
51.
51. 2351 गेलेलं आहे. बियाणं कोणतं होतं याचं?
याचा येल्लो राहील.
येलोरा का? बरं बरं बरं. काय पाऊस वगैरे झाला का?
खूप पाऊस झाला, द्राक्षाचे खूप नुकसान आहे.
खूप पाऊस झाला. द्राक्षाचे नुकसान. कांदा?
कांद्याचा जमतेम चालूच होता पिरियड, पण मग पावसाचे जास्त कांद्याला नाही अडचण, पण द्राक्षाला खूप.
तुमची हार्वेस्टिंग चालू होती द्राक्षाची, मग काही प्रॉब्लेम?
काही अडचण नाही आली, हार्वेस्टिंग अगोदर झालेल्या होत्या.
बरं बरं बरं, चालेल चालेल. दादांच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. राघव युट्यूब नावानं कीर्तनांचे व्हिडिओ असतात चॅनलवर. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
गेलं भाऊ? 2180. 2180 जायले. कुठला आहे? शेलूपुरी. बर. गोल्टी लाल कांद्याची काय भाव गेले हो? 1680. कुठली गोल्टी? कुठला?
परसूल
रानवारा. 1680 का? बर. किती जायले? 1580.
ही परसुलची.
ही परसुलची. ती कुठली?
ती रानवारा.
लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो? 2385. कुठला आहे माल? उर्दूळ. बियाणं घरगुती. 2385 गेलेलं आहे. एक सारखा माल आहे. काय भाव गेलं?
का 2400. कुठला आहे माल? उर्दूळ. उर्दूळचा माल आहे. 2400 गेलेला आहे. बियाणं कोणतं होतं? घरचं ना? बरं बरं,
कष्टच म्हणा, मार्केट नाही.
बरोबर आहे, बरोबर. कष्टाच्या मानानं मार्केट नाही. हा ना, मार्केट नाही, बरोबर. त्यात पाऊस येतो,
पावसाला लय उठले झाले आमचे.
नुकसान झालं.
सारखं काढा झाका नाही करा, लय अवघड.
बरोबर आहे ना.
काही नुकसान झाली. कमीत कमी एवढी गाडी मागे ना, पण 25 एक कॅरेट खराब निघून.
25 एक कॅरेट.
पावसानं अति नुकसान होऊन गेलं.
पावसाने नुकसान झालं, बरोबर. काय भाव गेलो का हो? काय भाव जायला? 2360 गेल्या. 2250. कुठला आहे माल? उर्दूळ. बर, 2250 जायले. कांदा आहे. काय भाव गेली भाऊ गाडी?
2060.
2060. 2060 जायले. पावती बघू शकता. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. एक सारखा माल आहे सर्व. काय भाव गेलाय दादा? 2400. कुठला आहे माल? मीठ सागरे, सहा पंचावे. मीठ सागरेचा माल आहे. 2400 रुपये जायले ना. बियाणं कोणतं होतं?
पुन्हा फुसून.
पुन्हा फुरसुंगी. बरं बरं. जायले हो कांदा 2591. कुठला आहे माल? पिंपळस, रामाची टाकळी पिंपळस. 2591 ना. बियाणं चायना. बरं, चायनाचं बियाणं आहे. 2591 गेलेलं आहे. हॅलो.
22.5.
22.5. कुठला आहे माल? शिरसाने. 22.5, 2250 गेलेलं. बियाणं कोणतं होतं?
बियाणं घरगुती.
घरगुती. गोल्टी काय भाव गेले हो? 1560. कुठली गोल्टी? भाडगाव. बरं, 1560 जायले.